तुमच्यासोबत सामील झालेला आहे. मुंबईला तुमचं जाणं येणं असतंच. राज ठाकरेंची भेट घेणार आहात का आणि त्या संदर्भात मारकडवाडीला त्यांनी भेट द्यावी अशा पद्धतीची काही विनंती वगैरे तुम्ही करणार आहात?
नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये राजसाहेबांना मी भेटेन आणि राजसाहेबांना जर माझ्याकडले पुरावे दाखवले तर राजसाहेबांना सुद्धा ह्याची खात्री तयार होईल आणि ते अजून ताकदीने या लढ्यामध्ये उतरतील आणि हा लढा नक्कीच राजसाहेबांसाठी सुद्धा एक त्यांची काय म्हणतो आपण पार्टी उभारणीसाठी सुद्धा ज्या ई व्ही एमनं या राज्यातल्या लोकशाहीचा खून केला, जीव घेतला, अनेक जीव घेतलेले आहेत. धनगर आरक्षणाचा घेतलेला आहे, मराठा आरक्षणाचा घेतलेला आहे, दलितांचा घेतलेला आहे, मुस्लिमांचा घेतलेला आहे, अनेकांचा जीव या ई व्ही एमने घेतलेला आहे. ह्या लोकांचा आक्रोश त्या ठिकाणी या ई व्ही एमच्या माध्यमातून ते मशिनी तुटून गेल्या असत्या, परंतु हेराफेरीमुळं या मशीननं जीव घेतलेला आहे आणि ह्या लोकांचा जो आक्रोश आहे, या लोकांचं जे म्हणणं आहे ते पुन्हा मांडण्यासाठी या ई व्ही एमला ठीक करणं, दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि राजसाहेबांना मी लवकरच भेटेन आणि त्या माध्यमातून ही लढाई आम्ही पुढे घेऊन जाऊ.
आता उडलेली आहे. दोन महिन्यानंतर का होईना त्यांनी तुमच्या मताशी सहमती दाखवली आणि कुठेतरी ईव्हीएमच्या विरोधात आता हा लढा जो आहे तो मजबूत होऊ शकतो का आणि काय कशा पद्धतीने या पुढच्या काळात प्रयत्न असणार आहेत?
नक्कीच मी राजसाहेबांचं या लढ्याच्या निमित्तानं स्वागत करतो. हा लढा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, देशाला हुकुमशाहीपासून वाचवणार आहे. निवड इलेक निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये ई व्ही एम हा जो फॅक्टर आहे हा हेराफेरी करणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे लोकांना समजेल किंवा लोकांच्या कल्पनेपलीकडं हा निकाल अनपेक्षित आहे. माझ्या स्वतःच्याच बाबतीमध्ये हे घडलं तरी मी मशीन तोडून निवडून आलो आणि म्हणून त्या ठिकाणी याचा शोध घेणं, याची माहिती घेणं हे गरजेचं वाटलं. काही माझ्याच कार्यकर्त्यांनी इलेक्शन दरम्यान त्या व्ही व्ही पॅटचे आणि त्या बॅलेट पे युनिटचे काही व्हिडिओ बनवलेले होते. त्यामध्ये स्पष्टपणानं चित्र असं दिसतंय की पहिल्याच व्यक्तीनं दाबलेलं बटन किंवा प्रिंट झालेली चिठ्ठी ही दुसऱ्या माणसाला, तिसऱ्या माणसाला, चौथ्या माणसाला दाखवली जाते. खरं तर चिठ्ठी ही तुटून खाली पडायला पाहिजे आणि त्यासाठी इलेक्शन कमिशननं त्याच्या मॅन्युअलमध्ये जो पिरियड दिलेला आहे तो सात सेकंदाचा आहे आणि सात सेकंदाचा वेळ असताना लोकसभेच्या वेळेला तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं असेल, बटन दाबल्यानंतर बीप वाजायचा आणि सात सेकंदामध्ये प्रिंट छापली जायची, दिसायची आणि तुटून खाली पडायची. पण हे विधानसभेला नव्हतं. विधानसभेला या पत्रिका पुन्हा कमळाच्या छापण्यासाठी त्या ठिकाणी हा वेळ सतरा सेकंदापर्यंत, कधी तो अकरा सेकंद झाला, कधी तो चौदा सेकंद झाला, कधी तो सतरा सेकंद झाला. म्हणजे किती चिठ्ठ्या, दोन चिठ्ठ्या छापायच्या आहेत अकरा सेकंद घ्या, तीन चिठ्ठ्या छापायच्या आहेत सोळा सेकंद घ्या, चार चिठ्ठ्या छापायच्या आहेत एकोणीस सेकंद घ्या. आणि अशा पद्धतीनं मतदान केंद्रावरती लाईनच्या लाईन लागल्या. लोकांना वाटायचं की हे पोल होत नाही, कार्यकर्त्यांना वाटायचं की लोक परत जातील. आणि मग हे का घडलं? म्हणून मला इलेक्शन कमिशनकडून ज्या ज्या केंद्रामध्ये तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत लोकसभेला आणि विधानसभेला, त्याच केंद्रामधले एक पाच पाच त्याचे हे द्या. तुम्ही म्हणता एवढं बघायचं कवा, छत्तीस हजार वर्ष का छत्तीसशे वर्ष लागतील, फक्त पाच केंद्रातले व्हिडिओ द्या जे लोकसभेलाही होते आणि विधानसभेलाही होते. दूध का दूध आणि दूध पाणी का पाणी होऊन जाईल. दुसरा विषय, मारकडवाडीच्या निमित्तानं त्या गावाचा आक्रोश या भारतानं महाराष्ट्रानं पाहिला की आम्ही इतकं मतदान दिलेलं असताना ते पंचवीस टक्केच का दाखवलं गेलं, आणि मग त्याची पडताळणी करू म्हणून तुम्हा मीडियाच्या लोकांना त्या ठिकाणी प्रोसिडिंग ऑफिसर व्हायला लावलं आणि तुमच्या देखत गावाचं मतदान पोल पोल करायचं होतं. पोलीस फोर्स का घातल्या, सी आर पी एफचे जवान का घातले, या प्रश्नाचं उत्तर इलेक्शन कमिशन देत नाही. त्यानंतर मी इलेक्शन कमिशनकडे गेलो, राजीव कुमारना भेटण्याचा प्रयत्न केला आणि खरं जर तो पारदर्शक असता, तो स्वायत्त असता, त्याच्या अंगामध्ये ताकद असती, तो टी एन शेषनसारखा लढाऊ असता, तो निपक्ष असता, तर तो त्या ठिकाणी उपस्थित राहिला असता. आणि मारकडवाडीचा काय आक्रोश आहे, या लोकांच्या त्रुटी काय आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करणं काय गरजेचं आहे, हे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला जाणून घेता आलं असतं. निवडणूक आयोग सकाळी होते, आम्ही गेल्यानंतर, आणि आम्हाला सांगितलं चार वाजताची वेळ तुम्ही भेटायला या, आणि निवडणूक आयोग पळून गेले. ही लोकशाहीतली ही भित्री व्यवस्था किंवा दुबळा दुबळा निवडणूक आयोग हा निश्चितपणानं हा कुणासाठी तरी काम करतोय आणि म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या निवडणुका होऊन आक्रोश होऊन.